नमस्कार, इंडिया दर्पणमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुका नुकत्याच संपलेल्या आहे आणि त्यानंतर शिक्षक मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. शिक्षक मतदारसंघामध्ये आपलं नाशिक विभाग आहे आणि या नाशिक विभागामध्ये पाच जिल्हे आहे आणि पाच जिल्ह्यातले शिक्षक या निवडणुकीला मतदान करणार आहे. साधारण सत्तर हजार मतदार, सत्तर हजार शिक्षक या निवडणुकीमध्ये आपलं हक्क बजावणार आहे. खरं तर ही निवडणूक या वेळेस जरा वेगळ्या कारणाने चर्चेत आहे, कारण गेल्या दोन निवडणुकीमध्ये संस्था चालकच या आमदार झाले आणि मग सगळ्यांच्या शिक्षकांची जी मागणी होती की शिक्षक आमदार पाहिजे, आणि म्हणून मला असं वाटतं की ही निवडणूक थोडी वेगळी आहे आणि याच निवडणुकीमध्ये उमेदवारी करणारे शिक्षक राजेंद्र निकम यांच्याशी आज आपण गप्पा मारणार आहोत. मला असं वाटतं की सर, तुमचा इंडिया दर्पणमध्ये तुमचं स्वागत आहे. मला वाटतं सुरुवात करतानाच तुमचा एक एकूण जो शैक्षणिक प्रवास आहे त्याच्याबद्दल जर सांगितलं तर मला असं वाटतं ते खूप सर्वांनाच आवडेल.
सर, मालेगाव तालुक्यातील माळमाथ्यावरील गुगुळवाड या छोट्याशा गावी माझा जन्म झाला. येथील प्राथमिक शाळेत सातवीपर्यंत शिक्षण झालं. माध्यमिक शिक्षण माझं झोडग्याला झालं. महाविद्यालयीन शिक्षण माझं मालेगाव येथे झालं. नंतर मी एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये नांदगाव तालुक्यातील कळमदरी येथील कैलासवासी मातोश्री भागाबाई वामन हिरे माध्यमिक विद्यालयात नोकरीला लागलो. आठ वर्ष मी तिथं विना अनुदानित शाळेत काम केलं आणि त्या शाळेला अनुदान यावं म्हणूनच या शिक्षकी चळवळीमध्ये माझा प्रवेश झाला. सर.
मला वाटतं सर, तुमचा हा सगळा जो अनुभव आहे, म्हणजे तुम्ही शिक्षक राहिले, त्याच्यानंतर मुख्याध्यापक राहिले, तर तो जो जे काही प्रश्न आहे शिक्षकाचे आणि एकूणच म्हणजे मुख्याध्यापकाचे, तर त्याचे तुम्हाला बरीच जाण असेल. म्हणजे आता सगळं हे तो प्रवास तुम्ही अनुभवलेला आहे.
योगायोगाने सर, मी पहिल्या दिवसापासून मुख्याध्यापक होतो विना अनुदानित शाळेत.
हां.
त्या काळात पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, शंभर टक्के अशा पद्धतीने शाळांना अनुदान यायचं. परंतु सुरुवातीपासूनच शासनाच्या विरोधात शिक्षकांचा लढा अनुदानासाठीचा मोठा इतिहास राहिलेला आहे. त्याच्यामुळे साहजिकच आम्हालाही त्या काळात अनुदान मिळवण्यासाठी फार मोठा लढा उभा करावा लागला. अनेक मोर्चे, उपोषणं, नागपूरपर्यंत, मुंबई तर दिल्लीपर्यंत आंदोलनं केले. पंचवीस टक्क्याचं अनुदान शासनाने ऑलरेडी वीस, चाळीस, साठ अशा पद्धतीने केलं आणि मग ती शाळा शंभर टक्के अनुदानावर आणाव्या लागल्या. त्या काळातही मोठा लढा द्यावा लागला आणि नैसर्गिकरित्या या चळवळीमध्ये आम्ही आलो.
साहजिकच तुमचा हा सगळा लढा हा मला असं वाटतं की या उमेदवारीनंतर जर निवडणूक जिंकले तर तो उपयोगी पडणार आहे. मला अजून एक सांगा सर, की हा शिक्षकाचा मतदारसंघ आहे, पण गेल्या दोन निवडणुकीमध्ये संस्था चालकच या याच्यामध्ये आमदार होतोय, तर त्याच्याबद्दल नेमकं काय आहे?
हो. हो. सर, मी ह्या प्रक्रियेमध्ये आहे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून. सुरुवातीपासून टी डी एफमध्ये काम करतो. मी शिक्षकाला दोष देणार नाही. मतविभागणीचा फायदा या लोकांना झाला. आमच्या संघटनांमधली बेदिलीचा फायदा या लोकांनी घेतला आणि ज्या लोकांना चळवळीबद्दल माहिती नाही, संघटनाबद्दल माहिती नाही, कशा पद्धतीने या आमच्या जुन्या नेत्यांनी फार मोठा त्याग आणि लढा देऊन या शिक्षकांना वेतन आयोग, पेन्शन हे सगळं कसं मिळालेलं हे माहिती नसल्यामुळे काही लोक प्रलोभनाला बळी पडले आणि हे शिक्षण संस्थाचालक धनदांडग्या लोकांनी या क्षेत्रामध्ये प्रवेश केला. हे दुर्दैव आहे. जो शिक्षक शाहू फुले आंबेडकर शिकवतो, आदर्श लोकशाही शिकवतो आणि तोच शिक्षक आपल्या मतांची विक्री करतो, हे लांछनास्पदक आहे आणि आम्हालाही कुठेतरी ते बोचतं. आणि म्हणून गेल्या दहा बारा वर्षापासून मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी दोन हजार चोवीस डोळ्यापुढे ठेवून या सगळ्या समस्या आमच्या पुढे येतील, संस्थाचालक राहतील, पैसेवाले राहतील आणि त्याच्यात आपल्या सामान्याचा कसा टिकावा लागेल म्हणून या दोन हजार चोवीसची आम्ही तयारी केलेली सर.
सर, मला वाटतं एक पहिली निवडणूक पाकिटमुळे गाजली आणि दुसरी निवड निवडणूक मला वाटतं पैठणीमुळे झाली आणि याच्यातून शि शिक्षकांची खूप प्रचंड बदनामी झाली.
हो हो बदनामी झाली. हो हो <laughs> फार मोठी बदनामी झाली सर.
तर याच्याबद्दल <laughs>
सगळीकडे लग्न समारंभ, सार्वजनिक कार्यक्रमात गेल्यानंतर की एवढा पगार आहे, लाख, दीड लाख, दोन लाख, अडीच लाख प्राध्यापकांना पगार आहे आणि ते कसे काय विकले जातात. असं असलं तरी सर जे निवडून गेले त्यांना प्रथम पसंतीचे फक्त बारा हजार मतं आहेत, दुसऱ्या आणि तिसऱ्या पसंतीमध्ये ते निवडले.
हां.
परंतु तरीही हे सर्व असं असलं तरी आम्ही आत्मपरीक्षण, चॅरिटी बिगिन्स फ्रॉम होम, आपण कुठे चुकलो, आम्ही काय चुकतो.
हां.
एक शिक्षकांचा प्रतिनिधी म्हणून तीस वर्षापासून स्वर्गीय फिरोज बादशाह सर यांचा मानसपुत्र आणि पटशिष्य म्हणून काम करतो आणि याच्यावर आम्ही बारकाईने अतिशय काम केलं जाणीवपूर्वक आणि कसं याला आपल्याला तोंड देता येईल आणि हे कसं मोडून काढता येईल आणि शिक्षकांमध्ये पुन्हा त्यांचा आत्मसन्मान कसा जागृत करता येईल की आपली पात्रता नाही, कुठेतरी आपण चुकतो म्हणून शिक्षक विकले जातात ना, का आमच्यावर विश्वास नाही त्यांचा, का आम्ही एवढं काम असं का नाही काय करू शकलो नाही की आम्हाला ते टाळून दुसऱ्या लोकांना मत देतात. तर याच्या ह्या वेळेस आम्ही बऱ्यापैकी तशी मेहनत केलेली सर खूप आणि ह्यावेळेस शंभर टक्के शिक्षकांचा शिक्षक आमदार होईल. यांनी किती पैसे वाटले तरी लोक पैसे घेतील, सर्व घेतील आणि शिक्षकालाच मतदान करतील.
सर, मला हे संस्थाचालक हे आमदार झाले, यांनी खरंच शिक्षकांचे प्रश्न सोडवले का? किती सोडवले, काय त्याच्याबद्दलचे?
तो एक मोठा संशोधनाचा प्रश्न आहे सर. अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संस्थाचालक हे स्वतः एक प्रश्न आहे.
हां.
अनेक संस्थाचालक हे शिक्षकांवर अत्याचार करतात, अन्याय करतात, त्यांच्या विरुद्ध अनेक ठिकाणी आम्हाला लढण्यासाठी आमची एनर्जी खर्च करायला लागते. ते कसे काही आमचे प्रश्न सोडवतील? त्यांना प्रश्नच मुळात माहिती नाही. जे लोकप्रतिनिधी आहेत, शिक्षकच नाहीत ना सर मुळात, त्यांना विना अनुदानित, सेल्फ फायनान्स, इतके प्रश्न आहेत की पेन्शनचा प्रश्न इतका मोठा आहे की महाराष्ट्र हे देशातलं सगळ्यात प्रगत राज्य आहे.
हम्म.
पश्चिम बंगालसारख्या अनेक राज्यांमध्ये अजून जुनी पेन्शन योजना चालू आहे. यांनी नवीन पेन्शन योजनेमध्ये तुटपुंजी दोन हजार, तीन हजार, दोन हजार पाच नंतर लागलेले, नंतर शंभर टक्क्यावर आलेले अनेक बांधव आमचे सेवानिवृत्त झाले आणि त्यांना एकही रुपया पेन्शन नाही सर. ज्या माणसाला तीस हजार, चाळीस हजार, पन्नास हजार पेन्शन मिळायला पाहिजे त्याला पंधराशे, दोन हजार, तीन हजार पेन्शन मिळते. आणि हा मोठा ज्वलंत प्रश्न आहे, त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. यांच्यासाठी यांना याच्यातलं काहीच गांभीर्य माहिती नाही आणि ते कसे प्रश्न सोडवणार?
अजून सर, तुमचं आणि तुम्ही निवडणुकीला समोर जात आहे, तर तुमचे नेमके अजून काय मुद्दे आहेत?
जुनी पेन्शनचा एक मुद्दा आहे सर.
हां.
जे ऑनलाईनचे कामं आहेत, शिक्षकांना असं झालं आहे आमच्याकडे आता शिकवणं सोडून इतर सगळे कामं रोज माहिती ऑनलाईनची मुख्याध्यापकांना अशी हे सगळे कामं आहेत.
सगळे कामं.
त्याच्यानंतर जुनी पेन्शनचा फार मोठा मुद्दा आहे. असं असलं तरी जवळपास आम्ही जो लढा दिला गेल्या दहा बारा वर्षामध्ये मुंबई, दिल्ली, महाराष्ट्रभर वातावरण पेटवलं. आता दोन हजार पाच नंतरच्या लोकांना जी पी एस योजना लागू झालेली आहे आमच्या लढ्यामुळे बऱ्यापैकी त्यांना पेन्शन मंजूर झालेली आहे. राहिलेली पेन्शन जी वीस पंचवीस टक्के बाकी आहे त्याच्यासाठी माझ्यासारखा माणूस तिथं सभागृहामध्ये गेला, ते बुद्धिवंतांचं सभागृह आहे सर, उच्चभ्रू विचारसरणीच्या लोकांचं सभागृह आहे. तिथं जर त्या पात्रतेचे लोक गेले तर त्या प्रश्नाला नक्की न्याय देतील. त्याच्यानंतर दोन हजार पूर्वी लागलेले पाच पूर्वी नंतर शंभर टक्क्यावर आलेले सव्वीस हजार बांधव आमचे महाराष्ट्रामध्ये आहेत. अठरा जुलैला आम्ही संघटनेमार्फत कोर्टात केस टाकलेली, त्या केसचाही निकाल लागेल आणि त्यांनाही पेन्शन लागेल. प्रचलित नियमाप्रमाणे औषधं अनुदानित हा मोठा प्रश्न आहे सर. विनोद तावडे शिक्षण मंत्री असताना त्यांनी प्रचलित हा शब्द काढल्यामुळे जे लोक काही काही लोक अक्षरशः पंधरा आणि वीस वर्षापासून वीस आणि चाळीस टक्क्यावर काम करत आहेत. पुरोगामी आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये सरकारला शर्मेने खाली मान घालावी अशी बाब आहे सर.
हं.
विद्याज्ञानाचं पवित्र काम करणारे आमच्या बांधवांना पंधरा आणि वीस वर्ष काय पुढे किती वर्ष त्यांची नोकरी राहते, म्हणजे अक्षरशः चाळीस आणि साठ टक्क्यावरच ते रिटायरमेंट होत आहे. एक मानवतावादाचाही हा फार मोठा प्रश्न आहे.
मला असं वाटतं हे सगळे प्रश्न तुम्ही अनुभवतात आणि तुम्ही फिरतात आणि ते त्याच्यामुळे तुम्हाला ते नेमकं काय आहे ते कळतं.
हो.
तर ते निश्चितच तुम्हाला तुम्ही निवडून आले तर मांडता येतील. मला सर, आपण या मुलाखतीचा शेवट करताना तुम्ही शिक्षकांना काय आव्हान कराल?
शिक्षकांनी आता त्यांना काय सांगणार सर, त्यांनी त्यांचा आत्मसन्मान त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीने त्यांच्या अंतरात्म्याला विचारून विचार केला पाहिजे. मी त्यांना म्हणणार नाही सर, मी पहिला असा परखड माणूस आहे, माझ्या सहकाऱ्यांना वाईट वाटलं तरी चालेल, त्यांनी माझं काम बघावून मग मला मतदान करा, नाहीतर त्यांनी मतदान करू नये. मी पराभूत झालो तरी चालेल. त्यांना एकच विनंती राहील बाबांनो, मला कोणताही क्रायटेरिया लावा त्यांनी त्यांनी माझ्या समोरच्या सगळ्या माणसांचं, इवन आमदार, हे माझं कामाचं तीस वर्षाचं पुस्तक तयार केलेलं आहे आम्ही. त्यांनी कार्याचं जरी केलं असेल ना, सहा वर्ष केलेल्या कार्याचं, तरी मी माझी माघार घेईल. आणि याच्यासाठी माझी जाहीर डिबेटिंगची तयारी, त्यांनी कुठेही जमावं मी बोलवतो त्यांना, एकही मुद्द्यात मी कमी पडत असेल, माझ्यापेक्षा दहा टक्के काम त्यांचं असेल जास्त, तर मी त्यांना मतदान करावं, मतदारांनी मला मतदान करू नये, माझं काम असेल तर मला करावं.
सर, तुम्ही इंडिया दर्पणच्या ऑफिसमध्ये आला आणि मला असं वाटतं एक वेगळ्या विषयावर आज गप्पा झाल्या. तुमचं आभार.
आपलं इंडिया दर्पणचं बी खूप खूप आभार सर.
<laughs>